तरी मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघतो की प्रियाने पूर्णाईचा जो बॉक्स तोडला असतो तो बॉक्स रात्रभर जागून सायली पुन्हा पाल्याला करत पूर्णाईला ते गिफ्ट म्हणून देते आणि पूर्णाई त्यामुळे जाम खुश होऊन अर्जुन समोर सायलीचं कौतुक करते. आणि दुसरीकडे आपण बघतो की अर्जुन आणि चैतन्य संशयावरून एका पोलीस ऑफिसरच्या घरी जातात, जिथे तो पोलीस ऑफिसर ॲक्च्युली महिपतला फोन करून म्हणत असतो की तुम्हाला एक प्रेम रिमांड देतो, तुमचा हप्ता अजून माझ्यापर्यंत आलेला नाही आहे. आणि अर्जुनला पण तो फोन कट करतो आणि अर्जुन त्याला विचारतो की त्या लोकेशन रिपोर्टबद्दल तुम्हाला जो मेल आला होता ना, तुम्हाला मेल बघायचा आहे. आणि अर्जुनचा फोन चेक करतो, त्यावेळेस त्याचं लक्ष एका डॉक्युमेंटकडे जातं. तर डॉक्युमेंट काय होतं आणि आता अर्जुनला खरंच कळेल का की हाच तो माणूस आहे ज्याने महिपतला मदत केली होती? त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.